नमस्कार, मी रोहिणी स्वागत करते तुमचं Rohini Pharmacist या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत generic medicine V S branded medicine. तर अजूनही काही लोकांना जेनरिक मेडिसिन आणि ब्रँडेड मेडिसिनबद्दल भर बरेचसे काही प्रश्न पडलेले आहेत, जसं की ब्रँडेड मेडिसिन इतकी महाग का आहे आणि जेनरिक मेडिसिन इतकी स्वस्त का आहे? तर चला तर हा व्हिडिओ तर तुमच्यासाठीच आहे. चला तर हा व्हिडिओ सुरू करूया. तर बघा जेनेरिक मे तर बघा Branded medicine म्हणजे काय? तर Branded medicine म्हणजे एखादी कंपनी स्वतः एखादा ड्रग रिसर्च करते, त्याचा शोध घेते आणि पेटंट मिळवून घेते. म्हणजेच त्या त्या कंपनीला जो काही तो ड्रग आहे तर तो स्वतः एक ब्रँड बनवून विक्री करण्याची परमिशन मिळते. जसं की फॉर एक्झाम्पल एमक्युअर, सिप्ला, कॅडिला असे बरेच कंपनी आहेत. तर त्या काय करतात, फॉर एक्झाम्पल पॅरासिटामॉल टॅबलेट. तर पॅरासिटामॉल हे एक केमिकल नाव आहे. तर याला ते स्वतः त्यांचे स्वतःचे ब्रँड नेम देऊन हे एक टॅबलेट विक विकतात. जसं की पॅरासिटामॉलला क्रोसिन, डोलो अशा वेगवेगळ्या नावाने ते विकू शकतात. याला म्हणतात Branded medicine. तर दुसरं म्हणजे जेनरिक मेडिसिन. तर जेनरिक मेडिसिनमध्ये या का काही कंपन्या आहेत तर त्या काही लॉयल्टी पे करतात आणि अशा पॅ पॅरासिटामॉलसारख्या ज्या काही टॅबलेट आहेत तर त्या त्यांनी आहे त्या केमिकल नावाने विकतात. फॉर एक्झाम्पल आता पॅ पॅरासिटामॉल हे एक केमिकल नाव आहे, तर त्याच नावाने त्यांनी तो ड्रग किंवा मेडिसिन विकायची, म्हणजेच त्याला जेनरिक मेडिसिन म्हणतात. तर पॅ जेनरिक मेडिसिन आणि ब्रँडेड मेडिसिन यामध्ये फारसा काही फरक नसतो. तर त्याच्यामध्ये कलर, शेप, डोस, त्याचे साईड इफेक्ट, जो काही टॅबलेट घेण्याचा जो काही मार्ग आहे तो, तर ह्या सगळ्या ज्या काही क्वालिटी आहेत तर त्या सगळ्या सेमच असतात. तर चला तर पाहूया जेनरिक मेडिसिन आणि ब्रँडेड मेडिसिन ह्या स्वस्त आणि महाग का असतात. तर first of all branded medicine. तर ब्रँडेड मेडिसिन ही का महाग असते? तर बघा, याच्यामध्ये ह्या कंपनीने काही एफर्ट्स घेतलेले असतात. जसं की यांनी हा ड्रग स्वतः रिसर्च केलेला असतो, याच्या मार्केटिंगमध्ये, तर त्याच्या ॲडव्हर्टाईजमध्ये ॲडव्हर्टाईजमेंटमध्ये, तसेच इनॅक्टिव्ह ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंटमध्ये, तसेच त्यांचे जे जो ड्रग सेल करण्याची जो जी काही प्रोसिजर आहे तर त्याच्यामध्ये ह्यांनी भरपूर पैसा लावलेला असतो. तर हा जो काही खर्च आहे तर तो भरून काढण्यासाठी ब्रँडेड मेडिसिन ही महाग असते. तर जेनरिक मेडिसिन का स्वस्त असते? तर बघा, जेनरिक मेडिसिनमध्ये ॲडव्हर्टाईजमेंट तसेच जो काही मार्केटिंग आहे, तर जे काही सेल करण्याची प्रोसिजर आहे तर याच्यामध्ये त्यांनी फारसा पैसा लावलेला नसतो. तर तो पैसा त्यांनी इथे कमी केलेला असतो. त्याच्यासाठी जेनरिक मेडिसिन ही स्वस्त असते. तर हा फरक तर तुम्हाला कळालाच असेल. तर नेक्स्ट पाहूया. तर ब्रँडेड मेडिसिनमध्ये एक ॲक्टिव्ह आणि इनॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स हे सेमच असतात. तसेच जेनरिक मेडिसिनमध्ये देखील इनॅक्टिव्ह आणि ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स हे सेमच असतात. तर याच्यामधले जे ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स आहे हे प्रॉपरली मेजरमेंट करूनच घातलेले जातात.
घातलेले असतात. तर याच्यामध्ये जे इनॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट असते तर त्याच्यामध्ये थोडासा फरक असतो, फारसा नाही. तर ब्रँडेड मेडिसिनमध्ये जो जो काही कंपनी जी काही कंपनी आहे तर त्यांच्या हिशोबाने त्यांनी एखादी टॅबलेट, त्याचा कलर, शेप, त्याचे पॅकेजिंग अगदी ॲट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी त्यांनी भरपूर खर्च करतात. त्याच्यासाठी इनॲक्टिव्ह जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते अगदी चांगल्या क्वालिटीचे त्यांनी वापरलेले असतात. आणि जेनेरिक मेडिसिनमध्ये जे आहे तर त्याच्यामध्ये कलर, शेप आणि पॅकेजिंग याच्यावरती तो त्यांनी जास्त खर्च केलेला नसतो. त्यामुळे ह्याच्यामध्ये इनॲक्टिव्ह जे इन्ग्रेडियंट्स आहे त्याच्यामध्ये थोडासा फरक असतो, बस एवढाच फरक असतो. पण बाकी काही जे काही त्याचा डोस आहे, ज्याचे काही साईड इफेक्ट आहे किंवा जे काही टॅबलेटचा जो टॅबलेट जी आहे तर ती काम कशी करते हे सगळं सेमच असते. त्याच्यामुळे जेनेरिक मेडिसिन आणि ब्रँडेड मेडिसिन याच्यामध्ये जास्त काही फरक नसतो. तर हीच होती आजची जेनेरिक मेडिसिन आणि ब्रँडेड मेडिसिन याची संपूर्ण माहिती. अशाच काही छान इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच काही छान इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी. तोपर्यंत bye bye and take care.